कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. चिन्मय सोनवणे हा पनवेल येथे राहत असून तो शिवसेना अंतर्गत युवा सेनेचा वार्ड क्रमांक अठरा पनवेलचा विभाग प्रमुख म्हणून काम पाहतो. बावीस जानेवारी रोजी चिन्मय सोबत सतीश शिंगरे, संदीप ठाकूर तसेच शिंगरे याचे मित्र मोटरसायकलवरून रॅली काढून पनवेलमध्ये आले असता त्यांनी अमरधाम स्मशानभूमी येथून वडाळ्या तलावाच्या बाजूने लाईन आळी महानगरपालिका पनवेल मुसलमान नाका येथून ते जात होते. दुपारी अडीचच्या दरम्यान मुसलमान नाक्याच्या पुढे सुखा मशिदीजवळ ते आले असता दहा ते पंधरा मुस्लिम लोकांनी अचानकपणे मोटरसायकली थांबवल्या व हुज्जत घातली. त्यांनी चिन्मय, संदीप ठाकूर व इतरांना मारहाण करण्यास सुरुवात केली. यातील एकाने चिन्मय याच्या डोक्यावर हत्याराने जोरात मारले. संदीप ठाकूर व अंकित तिवारी यांना देखील ते मारहाण करत होते. संदीप.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी फोर के चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
उद्या पनवेल शहरामध्ये मराठा योद्धा सन्माननीय श्री मनोज जरांगे पाटील साहेब यांचं आगमन होत आहे. तरी त्यांच्यासोबत असंख्य लाखो मराठा समाज बांधव मुंबईच्या दिशेने आगेकूच करत आहेत. त्यांचं अन्नपाण्याची सोय या ठिकाणी केलेली आहे. त्याचसोबत कामोठे रहिवासी सांस्कृतिक युवा मित्र मंडळातर्फे पंधरा हजार पाण्याच्या बॉटलचे नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी अनेक मराठा बांधव, भगिनी, ज्येष्ठ नागरिक अत्यंत उत्साहाने त्यांचं स्वागत करण्यासाठी उपस्थित आहे. खरं तर मराठा समाजाचा वनवास संपवण्यासाठी मराठा समाजाचा र- राम हा मुंबईच्या दिशेने रवाना झालेला आहे. तरी आमचं आम्ही पनवेलच्या वतीने आणि कामोठे शहराच्या सकल मराठा समाजाच्या वतीने त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. एक मराठा, एक मराठा, अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा. मनोज जरांगे आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा.
मराठा.
धन्यवाद.
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.